हॅलो गायज, मी शुभम कजारे आपलं कोकणी साज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणातून पुन्हा एकदा स्वागत करतो.
चाबरीला जोड नाही द्यायला. होय, चाबरी
तर मित्रांनो, कोकणात गौरी गणपती सण चालू होता आणि आज बाप्पाला अखेर पाच दिवसांनी निरोप दिला जातोय. पाच दिवस आपल्या देखील घरी गणपती बाप्पा विराजमान झाले होते आणि आज आपण बाप्पाला
अ राजे, ओय ए हिरोईन,
निरोप देणार आहोत. तर मित्रांनो, दुःखही खूप झालं, कारण आपण पाच दिवस मनोभावे सेवा केली आणि आज आपल्याला बाप्पा सोडून आपल्या गावाला निघून जात आहेत.
हा व्हावायला लागेल. चल आला डावचा
तर मित्रांनो, आता आपण तुम्हाला संपूर्ण आपल्या शिरोली गावची पाच दिवसाची गौरी गणपती विसर्जन मिरवणूक आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार दाखवणार आहोत. तर तर आजच्या व्हिडिओ आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही आहे आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती खेकड्यावरती विराजमान झालेली. तर मित्रांनो, आता आपल्याला आरती वगैरे घ्यायची, तर आता आपण खालती मूर्तीला जमिनीवरती ठेवणार आहोत. खाली पाट ठेवलेला आहे, त्याला खाली ठेवायची आहे.
हरते नाही त्यांनी.
नंतर त्याची आपण आरती करणार आहोत. नंतरला त्याला नैवेद्य दाखवून आपण विसर्जन मिरवणुकीत मार्गस्थ होणार आहोत. मित्रांनो, आता आपण बाप्पाला नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर बाप्पाची आपण आपल्या घरातील शेवटची आरती घेऊन मानवंदना देतोय बाप्पाला.
आपल्यासोबत नाही, आपल्यासोबत नाही.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी जय घोषणा बाप्पाला आपण निरोप देतोय.
ए ए आरती वाच. येस. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची,
करता वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांग सुंदर उडशंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता फलाची, जय देव जय देव. तर आपल्याला कसं वाटतंय पाच दिवसाच्या बाप्पाला आपण निरोप देताय?
असं काही थोडं मन भरून आले, पण काही दरवर्षाप्रमाणे जर यावर्षी सुद्धा असं आपण गणपतीला निरोप देतो, त्याप्रमाणे आत्ताही आपल्याला निरोप द्यायचा आहे. तर आता आपण गणपतीला आपण पाच दिवसाचे गणपती आता विसर्जन करणार आहोत. तर नदीवरती चाललो आहे. तर आता आता गवर पण आता सोबतच आहे. तर आता पाच दिवसाचं आता आपण विसर्जन करूया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया मोरया, लवकर गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया गणपती बाप्पा मोरया मोरया, पुढच्या वर्षी एक दोन तीन चार
मोरया, मंगल मूर्ती, लवकर या. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जय, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की जय, गौराई माते की
मोरया मोरया, जय गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती चालले मोरया, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
मोरया
गणपती
मोरया.
उंदीर मामा की.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती चालले चेन पडे ना. गणपती बाप्पा गौराई माते की, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गौराई माते के, उंदीर मामा के. अरे एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार, पाच सहा सात आठ, बसायला पाठ, नऊ आठ अकरा बारा, तिला मोदक प्यारा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा मंगल. मित्रांनो, आता आपल्यासोबत रोहित दादा आहेत. तर आज आपण पाच दिवसाच्या बाप्पाला निरोप देतोय आणि आपल्याला कसं वाटतंय पाच दिवसाच्या बाप्पाला निरोप देताना? पाच दिवसाच्या बाप्पाला निरोप देताना आपल्याला कसं वाटतंय?
निरोप देताना कंठ दाटून आलाय. पाच दिवस जी मनोभावे सेवा झाली आमच्याकडून आणि ज्याच्या गणपती बाप्पाच्या येण्याची आतुरता होती, आज ते सर्व एकदम कंठ दाटून आलाय. पण बाप्पाला निरोप देताना आता पुन्हा एकदा परत चाकरमानीसाठी मुंबई शहर गाठावं लागणार आहे, याचं दुःख आहे. परंतु पुढच्या वर्षी बाप्पा अकरा दिवस आधी येणार आहे, त्याच्यामुळे थोडासा आनंद वाटतोय.
गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, वीर मामा की, गौराई माते की.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
वरता वरता विघ्नात.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी भाळा त्रिदुनिया जल निर्मल वाहे सुडसुडा जय देव. बघ बस ते बघ ना त्यांचे प्रेम संध्याकाळी बॅगा भरायच्या वाटतं. नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुन्नाच्या माळा विधीचे उदन श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमाळे गळा जय देव जय देव श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू.
सापडले त्यांना प्रसन्न केले, नाम प्रसिद्ध झाले. देव जय देव श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू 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 गौरा जय देव जय देव. वाचे उच्चारे कोटीचे बीज वाचे उच्चारे, नाम दाता अंतरे.
अरे बोल,
जय देव जय देव. कमळे परंतु न बोळे काय साई वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लावलाई. जय देव जय देव. सुरवदने सुरवर विश्वर वदने तारीख संजीवनी जय देव जय. तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्ष नको गुणवंता अनंता, गुणायका मा गणेशाचा रघुवीर समर्थ. मोरया मी बाळताणे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू गाळ पोटी. मोरया मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी गणपती चालले, चैन पडे ना. गणपती बाप्पा उंदीर मामा के. पुढच्या वर्षी एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया मोरया
मंगल मूर्ती गणपती गेले.
अरे गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती चालले गावात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गौराई माते के, उंदीर मामा के. अरे एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार, पाच सहा सात आठ, असायला पाठ, नऊ आठ अकरा बारा, तिला मोदक प्यारा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती चालले गावात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गौराई माते के, उंदीर मामा के. अरे एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार, पाच सहा सात आठ, असायला पाठ, नऊ आठ अकरा बारा, तिला मोदक प्यारा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती चालले गावात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गौराई माते के, उंदीर मामा के. अरे एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार, पाच सहा सात आठ, असायला पाठ, नऊ आठ अकरा बारा, तिला मोदक प्यारा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती चालले गावात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गौराई माते के, उंदीर मामा के. अरे एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार, पाच सहा सात आठ, चला पाच, नऊ आठ अकरा बारा, पतीला मोदक प्यारा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गौराई माते के, उंदीर मामा के. अरे एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार, पाच सहा सात आठ, चला पाच, नऊ आठ अकरा बारा, पतीला मोदक प्यारा. पाट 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 घे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गौराई माते के, उंदीर मामा के. अरे एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार, पाच सहा सात आठ, चला पाच, नऊ आठ अकरा बारा, पतीला मोदक प्यारा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गौराई माते के, उंदीर मामा के. अरे एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार, पाच सहा सात आठ, चला पाच, नऊ आठ अकरा बारा, पतीला मोदक प्यारा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला. गणपती मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गौराई माते के उंदीर मामा के. अरे एक दोन तीन चार. तर मित्रांनो, या ठिकाणी विसर्जन मिळण्यासाठी भक्त जर आलेले त्यांच्यासाठी प्रसादाची सोय इकडे केलेली आहे. इकडे बघा, आपले एक आजारी काकी आहेत, त्यांनी प्रसादाची सोय केली इकडे. तर मित्रांनो, फायनली आपण आपल्या गणपती पाच दिवसाच्या गणपती बाप्पा आणि गौराई मातेचं विसर्जन आपण शेरवेल गावच्या नदीवरती विसर्जन घाट या ठिकाणी काय खूप सुंदर पद्धतीने विसर्जन घेऊन या ठिकाणी पार पडले. तर मित्रांनो, भाविकांच्या भक्तांच्या मनावरती दुःख होते बापांचे विसर्जन करते, पण बाप्पा पुढच्या वर्षी लवकर येणार, कारण गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर आहे आणि काही दिवसात पुढच्या वर्षी गणपती बाप्पा लवकर येणार आणि भक्तांवरती कृपादृष्टी ठेवणार. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारा नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडतो लाईक करा, शेअर करा. पुन्हा व्हिडिओ असा द्यायचा छानशा व्हिडिओ तोपर्यंत धन्यवाद.